भव्य आणि दिव्य मैदानातला या ठिकाणी सातव्या क्रमांकाचा मानकरी, सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 2 वरून धावली गाडी जगदाळे ज्वेलर्स पुसेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. जगदाळे ज्वेलर्स पुसेगाव आणि अनिल काळू बुधावले आवरवाडी यांचा बाजा पळाला आणि त्याच्या जोडीला पळशीकरांचा सुलतान पळाला. हे आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य कुंभेश्वर केसरी 2024 मैदान, या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून धावली गाडी हर्षवर्धन भोसले पुसेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6 नंबर आला.
सुंदर गाडी पळाली. हर्षवर्धन भोसले पुसेगाव यांचा सोन्या आणि त्याच्या जोडीला करावागजकरांचा लकी पळाला. हे आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य नागाचे कुमठेकरांचा कुंभेश्वर केसरी मैदान, या मैदानातील या ठिकाणी पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून धावली गाडी महालक्ष्मी प्रसन्न नियती भीमराव भूतकर रामोसवाडी या गाडीचा एक नंबर या गाडीचा या ठिकाणी पंचम क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. श्री महालक्ष्मी प्रसन्न नियती भीमराव भुतकर रामोसवाडी यांचा सूर्या पळाला आणि त्याच्या जोडीला प्रमोद सेठ गुले पाटील मोहम्मदवाडी पुणे आणि माकार ग्रुप वडूज यांचा पक्ष पळाला. हे आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानातील 4 नंबरचे मानकरी, चौथ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून धावली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न सौभाग्यवती अंकिता रणजित निंबाळकर तावडी फलटण या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. आई तुळजाभवानी प्रसन्न सौभाग्यवती अंकिता रणजित निंबाळकर फलटण आणि विठ्ठल ड्रायव्हर भूतकरांचा सर्जा पळाला आणि त्याच्या जोडीला संतोष सेठ निकम मादलमुट्टी चितळी यांचा मल्हार पळाला. हे आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी, तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावली गाडी कैलासवासी मुरलीधर पैलवान वरोड यांच्या गाडीचा या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये 3 नंबर आला.
सुंदर गाडी पळाली. सुधीर वाघमारे मुंबई पोलीस गायकवाड यांचा जेलर, जितू गायकवाड यांचा जेलर पळाला आणि त्याच्या जोडीला बाळू मधने पोतले यांचा भारत पळाला. या आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानातील 2 नंबरचा मानकरी या ठिकाणी अटी तटीची लढत झाली.
थांबा. भारत भाऊ मधने यांचा लकी.
झेंडा पंच जवळ यायचे, झेंडा पंच. या ठिकाणी बैलगाडी मालकांच्या ठिकाणी गैरसमज झाले होते, कमिटीने या ठिकाणी दूर केले आणि या ठिकाणी जो निकाल होता तोच निकाल ठेवलेला आहे. आजच्या मैदानातील या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचे मानकरी 2 नंबरचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा आजच्या मैदानामधील द्वितीय क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. नाथसाहेब प्रसन्न मोहित सेठ धुमाळ सुसगाव, अर्णव सेठ साळुंके, सचिन सेठ घरात वरचवळे यांचा षष्टमे अष्टमे हिंद केसरी बकासूर आणि त्याच्या जोडीला पळाला स्वरा बुदोले कनेरखेडकरांचा मानक्या. आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानातील कुंभेश्वर केसरी मैदानाचा या ठिकाणी 1 नंबरचा मानकरी तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब बागळे वाघोली ब या गाडीचा आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी प्रथम क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब पाटील वाघोली, उमेश सेठ हरपळे फुरसुंगी, अधिक पैलवान कळंबी यांचा शंभू आणि त्याच्या जोडीला जगदीश बापू शिंदे, सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाची यांचा हिंद केसरी 22 अक्षरा पिस्टन हे आजच्या मैदानातील आणि कुंभेश्वर केसरी 2024 प्रथम क्रमांकाचे मानकरी. विजेता बैलगाडी मालकांचा, चालकांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि सहर्ष स्वागत.